मुंबईतील घाटकोपरमध्ये वाहतूक नियम उल्लंघनामुळे भाजप आमदार पराग शाह यांचा पारा चढला. चुकीच्या दिशेने येणाऱ्या रिक्षा चालकाला कानफटीत मारलं, व्हिडिओ आला समोर. मुंबई घाटकोपर येथे भाजप आमदाराकडून एका रिक्षा चालकाला चोप दिल्याची घटना समोर आली आहे. शुक्रवारी आमदार पराग शाह यांनी एका रिक्षा चालकाला कानशिलात लगावली असून त्यास शिवीगाळ केल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या आणि फुटपाथवर बस्तान मांडणाऱ्या दुकानदार तसेच अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात आमदार पराग शाह यांनी घाटकोपर येथे आंदोलन केलं होतं. त्यावेळेस हा प्रकार घडला. जर रिक्षा चालकाने नियम मोडला असेल तरी आमदाराने कायदा हातात घेण्याचे अधिकार आहेत का, असा सवाल आता विचारला जातो आहे. काही लोकांनी पराग शहांच्या या कृत्याचं कौतुक केलं असलं तरी आमदारांना कायदा हातात घेऊन रिक्षा चालकाला मारहाण करणं योग्य आहे का, असा सवाल विचारला जातो आहे. मुंबईतील घाटकोपर पूर्वेकडील भागात वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि पदपथांवर अतिक्रमण होत असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. वल्लभबाग लेन आणि खाऊगल्ली भागात अनेक दुकानदारांनी प पदपथावर खुर्च्या आणि बाकडे ठेवून अतिक्रमण केलं होतं. त्यानंतर भाजपाचे घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शाह यांनी या भागाला भेट दिली. पराग शहांच्या या भेटीदरम्यान महात्मा गांधी मार्गावर वाहतूक नियमांचे उल्लंघन करत चुकीच्या दिशेने गाडी चालवत एक रिक्षा चालकाला त्यावेळी पराग शाह यांनी त्या रिक्षा चालकाला मारहाण केली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.